आज भुसावळ शहरातील पत्रकार बंधू भेटायला आले होते. त्यांच्या चर्चेतून आणि काही सूचनांमधून काही आपल्या भुसावळ शहरासाठी वाहतुकीच्या दृष्टीने करण्यात येणाऱ्या काही गोष्टी वर चर्चा झाली. त्याच्यातून मी एवढंच सांगू शक इच्छितो. सर्वात पहिला मुद्दा, ज्या शाळा भरण्याचा आणि शाळा सुटण्याची जी वेळ आहे त्या काळात शाळेच्या परिसरात जे बेकायदेशीर किंवा बेशिस्तपणे वाहन चालवणारे असतात त्यांनी खबरदारी घ्यावी, त्यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करू. नंतर बेशिस्तपणे वाहन कुठेही उभं करणं, कुठेही थांबवणं, नंतर ट्रिपल सीट फिरणं, वाहतुकीच्या नियमांचं जे पालन करत नाही त्यांच्यावर आता आम्ही कठोर आणि दंडात्मक कारवाई करायला सुरुवात करणार आहोत. आणि आगामी आता येणाऱ्या सण उत्सव काळात तसेच येणाऱ्या आता निवडणुकांच्या अनुषंगाने जास्तीत जास्त शिस्तीत वाहतुकीला शिस्त लावण्याचा प्रयत्न माझ्याकडनं आणि माझ्या वाहतूक शाखेकडनं मी करणार.
सर, बुलेटबद्दल काय सांगाल? बुलेटवर कारवाई.
बुलेट कारवाई, सायलेन्सर जे आहेत आवाज करणारे, फटाके फोडणारे, ते दिसले का जागेवरच त्यांचं सायलेन्सर काढून घेण्यात येईल, जमा होईल आणि कठोर कारवाई केली जाईल मोटर वाहन कायद्यानुसार.
सर, ग्रा
एक सेम सेम आले का जमा करून घेऊ आम्ही, ते त्यांचे सायलेन्सर जागेवरच काढलं जाईल, दिसताच क्षणी त्याच जागेवर.
पोलीस प्रशासनाचे कर्मचारी संख्याबळ बघता नागरिकांना काय आवाहन कराल? समजा असं आता तुम्ही ऑन the spot भेटत नाही, तर त्यांना काय आवाहन कराल?
हां, जे जागरूक नागरिक आहेत, जे उत्स्फूर्तपणे काही करू इच्छितात त्यांनी माझा नंबर आता मी भरपूर जणांना सांगितलेला आहे. जे बेकायदेशीर, बेशिस्त, बेदरकारपणे चालवणारे वाहन असतील त्यांचे नंबर आम्हाला कळवा, काही तुम्हाला वाटल्यास ते कळवा, त्याच्यावर आम्ही आमच्या पद्धतीने लगेच कारवाई करू. नाव गोपनीय ठेवू, घाबरण्याचं कारण नाही किंवा असं वाटत असेल की आमचं नाव पुढे येईल तर तसं काहीच नाही. ज्यांची इच्छा असेल त्यांनी प्रत्यक्ष मला संपर्क केला तरी चालेल.